नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. आज आपण बनवतोय नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाचे लाडू किंवा आपण रक्षाबंधन स्पेशल म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण रक्षाबंधनसुद्धा आहे. तर त्यानिमित्त आपण नारळाचे लाडू बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय सोपा असा हा व्हिडिओ आहे. तर इथे मी सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे एक वाटी. आपण साहित्य बघा काय काय घेतले. तर एक वाटी खोबऱ्याच्या किसासाठी इथे मी पाव वाटी मिल्क पावडर घेतली आहे, म्हणजेच आपण जो पोहे खायचा चमचा असतो ते 4 चमचे असेल आणि परफेक्ट माप आहे. तर त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच वाटीने इथे मी पाव वाटी साखर घेतली आहे. गार्निशिंगसाठी पिस्ते घेतलेत, 2 चमचे तूप घेतले आणि पाव चमचा विलायची पावडर घेतली. एवढ्या साहित्यात अतिशय चविष्ट सुमधुर असे हे लाडू होतात आणि बनवायला तर खूप सोपे आहे. कोणीही पहिल्याच प्रयत्नात 100% हे लाडू बनवू शकतात. तर नक्की ट्राय करून पहा, नारळी पौर्णिमेविशेष हे लाडू बनवा. तर सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचे आणि जो नारळाचा किस घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे 2 मिनिटभर फक्त भाजून घ्यायचे, याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे. सतत हे हलवत राहायचे. हे पहा, असं हे भाजून घ्यायचे. तर चांगलं हे मी 2 मिनिट भाजून घेतले आणि असंच हे पांढरं शुभ्र ठेवायचे आपल्याला. तुम्ही नाही भाजून घेतलं तरी काही हरकत नाही आहे, पण भाजले तर लाडू 1-2 आठवडे तरी चांगले राहतात फ्रीजमध्ये. तर सर्व हे मिश्रण मी काढून घेतले. तर हे पहा, अजिबात याचा कलर चेंज झालेला नाही आहे. हलकंसं याला आपण गरम करून घेतले. आता त्याच कढईमध्ये आपण दूध टाकून घेऊयात आणि त्यामध्ये आपण मिल्क पावडर घेतली आहे तीसुद्धा टाकून घेऊयात. तर मी आणखीन गॅस चालू केलेला नाही आहे. दूध आणि मिल्क पावडर टाकले की गॅस चालू करायचा नाही आहे. आता आपल्याला याच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायचे आहेत. ही मिल्क पावडर दुधामध्ये चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर मी आणखीन गॅस चालू केलेला नाही आहे. गॅस चालू करण्याच्या अगोदरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे याच्या व्यवस्थित गुठळ्या मोडल्या जातात. गॅस चालू करून जर आपण ही प्रोसेस केली तर आणखीन जास्त घोटाळे होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे अगोदरच व्यवस्थित दुधामध्ये मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आहे. एखाद दुसरी राहिली तरी काही हरकत नाही आहे. आपण नंतर याच्यामध्ये किस टाकणार आहोत, त्यावेळेस हे व्यवस्थित मिक्स होऊन जाणार आहे. तर आता आपण गॅस चालू करून घेतला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 3-4 मिनिट हे चांगलं हलवत राहायचे. आता हे थोडं थोडं घट्ट होत जाईल हळूहळू. थोडंसं हे मिश्रण थिक झालं की आपण याच्यामध्ये बाकीचे साहित्य टाकून घेऊयात. तर हे पहा, छान हे व्यवस्थित घट्ट होत आलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता साखर टाकूयात आणि परत 2-3 मिनिट ही साखर विरघळेपर्यंत आपण हलवत राहायचे. तर हळूहळू हे दूध घट्ट होत जातं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे.
तर तुम्हाला दिसत असेल चांगले ते दूध उकळतंय आणि थिक होत चालले हळूहळू. आता यामध्ये आपण पाव चमचा विलायची पावडर घेतली आहे, ते टाकून घेऊयात. मस्त असा लाडूमध्ये फ्लेवर लागतो विलायची पावडरचा. तर साखर चांगली विरघळली आहे आणि दूधसुद्धा आणखीन थिक झालेलं आहे. तर छान हे आपण आणखीन 2-3 मिनिट मिक्स करून घेतले. तर दिसत असेल तुम्हाला दूध चांगलं घट्ट होत चालले. तर छान आपण हे मिक्स करून घेतले. तर चांगल्याला बबल्स येतात. आता आपण याच्यामध्ये खोबऱ्याचा किस घेतला आहे तो टाकून घेऊयात. तर सर्व याच्या गोठळ्या मोडून घेतलेत आणि याच्यामध्ये आपण आता किस टाकून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल दूध चांगलं घट्ट झालेलं आहे. आता आपण हा खोबऱ्याचा किस टाकला की आणखीन 1-2 मिनिटभर हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. छान हे घट्ट होईपर्यंत मिक्स करत राहायचे. तर दूध, साखर, मिल्क पावडर मिक्स करण्यापर्यंत 5 ते 6 मिनिट लागले आणि आता आणखीन आपण 2-3 मिनिट हे दुधामध्ये खोबऱ्याचा किस चांगला शिजवून घेऊयात. तर व्यवस्थित मिक्स करत करत हे घट्ट होईपर्यंत आपल्याला मिश्रण गोळा करून घ्यायचे आणि सतत हे हलवत राहायचे, नाही तर तळाशी लागू शकतं. तर नारळी पौर्णिमा विशेष तुम्ही हे केव्हा लाडू बनवलेले का नक्की कमेंटमध्ये सांगा. नसतील बनवले तर नक्की यावर्षी ट्राय करून पहा. सर्वांनाच घरामध्ये खूप हे लाडू आवडतील आणि भरभरून असं तुमचं कौतुक करतील. बनवायला तर खूप सोपे आहे, तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर छान हे दूध मिक्स होत आले आणि आता हे मिश्रण ड्राय होत चालले. तर आणखीन आपण एखाद मिनिटभर हे परतवून घेऊयात. तर सर्व दूध इथं आटलेलं आहे आणि छान हे मिश्रण घट्ट होत चालले. तर इथे पाहू शकतात एक मिनिटभरमध्ये छान हे व्यवस्थित मिक्स झाले. आपल्याला हे असं एकदम ड्राय होईपर्यंत परतवून घ्यायचे, म्हणजे लाडू चांगले व्यवस्थित बनले जातात. तर अतिशय परफेक्ट असं आपले इथे मिश्रण झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे पाहू शकतात आता हे प्लेटमध्ये मी मिश्रण काढून घेतले. थोडंसं थंड होऊ द्यायचं, हाताला आपल्याला सहन होईल, लाडू व्यवस्थित वळता येईल असं हे मिश्रण होऊ द्यायचे. तर कोमट असताना आपण हे लाडू वळायला घ्यायचे, खूपच थंड होऊ द्यायचं नाही. तर इथे पहा असा हा लाडू वळायला घ्यायचा, पण मला हे आणखीन गरम वाटते. गरम ह्याच्यामध्ये जर हे लाडू वळले तर लाडूचा आकार नंतर चेंज होतो, वाकडे चपटे असे लाडू होतात. त्यामुळे हे थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. तर आता तुम्हाला इथे मी एक आयडिया दाखवते. हे पहा, तुमच्यासमोर मी हा लाडू बनवून घेतला.
तर असं तोडून दाखवलं आहे, तर तुटताना असा तो ओलसर वाटला त्यावेळेस काय करायचं, आपण जेव्हा नारळाचा किस तुपामध्ये भाजतो त्यावेळेस 3-4 चमचे एक्स्ट्रा भाजून घ्यायचे आणि जेव्हा आपण लाडू वळणार आहोत त्यावेळेस हे मिश्रण असा लाडू वळून पाहायचा, व्यवस्थित तुटला तर ठीक आहे आणि असा ओलसर वाटला तर त्यावेळेस हा नारळाचा किस यामध्ये मिक्स करायचा, म्हणजे व्यवस्थित लाडू बनले जातात. आता मी सुद्धा इथे तोडून बघितला तर थोडंसं ओलसर वाटलं तर तुपामध्ये भाजलेला जो नारळाचा किस होता तो याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता परफेक्ट असं हे लाडू वळण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तर ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. तर इथे आता आपण छोटे छोटे मिडियम आकाराचे असे लाडू करून घेऊयात. एका वेळी सहज एक लाडू मुलं खातील अशा अंदाजाने मिश्रण घ्यायचे आणि आपल्याला हॉटेल बेकरीमध्ये जसे लाडू मिळतात तेवढ्याच आकाराचे हे लाडू आपण बनवून घ्यायचे. तर हातावरती मिश्रण घेऊन गोल गोल फिरवायचं आणि याला असा आकार देऊन घ्यायचा. तर हे पहा, मस्त असा परफेक्ट आपला इथे लाडू तयार झालेला आहे, एकदम भन्नाट बनलेला आहे. तर तुम्हाला मी आणखीन एक बनवून दाखवते. मीडियम आकाराचे इथे मिश्रण घ्यायचं आणि हातावरती असं गोल गोल करायचं आणि याचा लाडू वळून घ्यायचा. सहज हे बनले जातात, याला काही जास्त वेळ लागत नाही हे लाडू बनवण्यासाठी. तर हे पहा, असं याला गोल आकार द्यायचा, पटापट हे लाडू बनतात. तर इथे तुम्हाला मी 2 लाडू बनवून दाखवलेत, बाकीचे सुद्धा सेम असेच मी हे लाडू बनवून घेते. तर तुम्हाला त्याच्या अगोदर मी इथे 2 जे लाडू आपण बनवलेत त्याला आपण इथे थोडंसं सुक्या नारळाचा केस लावून घेणार आहोत, म्हणजे दिसायला आणखीनच अट्रॅक्टिव्ह दिसतात लाडू आणि खायलाही खूप चविष्ट लागतात. तर सुक्या नारळाच्या किसामध्ये आपण हे लाडू घोळवून घेऊयात. तर हे पहा, प्लेन लाडूमध्ये आणि नारळाचा किस लावलेल्या लाडूमध्ये किती फरक आहे. हे लाडू खोबऱ्याचा किस लावल्यामुळे आणखीनच अट्रॅक्टिव्ह दिसतात. वरून थोडेसे पिस्ते लावायचे, तुम्ही कोणतेही इथे ड्रायफ्रूट लावू शकतात. तर आहे की नाही एकदम जबरदस्त लाडू. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले मी असेच हे लावून घेते. तर एकदम साधे सोपे आपण नारळी पौर्णिमा विशेष हे लाडू नारळाचे बनवलेले आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट साध्या सोप्या रेसिपीमध्ये. आणि सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. हे लाडू तुम्ही भरपूर प्रमाणात बनवले असेल तर डब्यामध्ये भरून 2 आठवडे फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.